नमस्कार, माझे नाव श्रेयश नरेश खेडकर. मी आता आठवीत Kota academy junior college of science यामध्ये पढतो. मी तसं आधी माझी जुनी शाळा फलटणमध्ये होती, पण आता मी कोटा अकॅडमीमध्ये आल्यापासून मला भारी वाटतं. म्हणजे डाऊट क्लिअर होतात. आणि आता यावेळेस झालेल्या olymipad एक्झाममध्ये, olymipad सायन्समध्ये त्या परीक्षेच्या आधी आमच्या शाळेच्या शिक्षकांनी खूप आमचे डाऊट क्लिअर केले, पेपर घेतले व तसंच स्कॉलरशिपमध्ये पण स्कॉलरशिपमध्ये आमचे एक दिवसाआड पेपर होत होते. त्या पेपरामध्ये खूप डाऊट क्लिअर झाले व त्याच्या आधी आमच्या शिक्षकांनी त्या पूर्ण स्कॉलरशिपचं गाईड आम्हाला समजून सांगितलेले, त्यामुळं आमचा स्कॉलरशिपचा पेपर सोपा गेला. तसेच सायन्स olymipad व मॅथ ऑलिम्पियाडमध्ये आम्हाला भीतीच वाटली नाही पेपरमध्ये, कारण आम्हाला सगळे प्रश्न येत होते. आणि आत्ता झालेल्या 10वीच्या बोर्डाचे पेपरसुद्धा आम्ही सोप्या 25% आम्ही कवर करतो. त्यामुळं अजून 9वी 10वी, त्यामुळं आमचा अजून लेवलअप होत जाणार, त्यामुळं 10वीचा पेपर आम्हाला सोपा जाणार. एवढे बोलून धन्यवाद.